अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times 24 live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आमदार विक्रम पाचपुते यांच्या द्वितीय जनता दरबारास उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदारसंघातील 230 नागरिकांनी घेतला लाभ. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांचा द्वितीय जनता दरबारास नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत नागरिक आपले प्रलंबित कामांसाठी माऊली निवासस्थानी गर्दी करून होते. प्रत्येक विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहून नागरिकांच्या कामाचे मूल्यमापन करून न्याय देताना दिसले. तर आमदार विक्रम पाचपुते स्वतः प्रत्येक प्रकरणामध्ये जातीने लक्ष देऊन कामे पूर्ण करण्याच्या उद्देशानं संवाद साधत होते. येत्या पुढील काळात जनता दरबार भरवण्याची गरज भासू नये या ध्येयानं कामे करताना दिसले. मतदारसंघातील आलेल्या प्रत्येक नागरिकास जेवण व चहापानाची व्यवस्था करण्यात आली होती. दक्ष टाइम्स 24 बोलताना आमदार विक्रमसिंह पाचपुते म्हणाले,
प्रतिसाद उत्तम होता आणि ह्यावेळेस अधिकाऱ्यांनी चांगला आम्हाला सपोर्ट केला. म्हणजे मागची बरीचशी प्रकरणं निकाली निघाल्यामुळे जी म्हणजे रिपीटेड प्रकरणाची संख्या होती ती खूप कमी होती, त्यामुळे नव्याने काही प्रकरणं समोर आली होती. म्हणजे मागच्या तुलनेमध्ये संख्या थोडीशी कमी झाली होती, ही आनंदाची बाब आहे आणि लोकही समाधानी आहेत. आणि अधिकाऱ्यांनी आज नुसतं काय म्हणणार की तक्रार निवारणच नाही तर ते मार्ग कसा काढता येईल, म्हणजे एखादं प्रकरण कुठं थांबलंय, काय झालंय, त्याचा निकाल कसा लावता येतील, आणि हे प्रत्येक खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांनी उत्तम असं सहकार्य केल्यामुळे आजचा जनता दरबार हा नक्कीच चांगल्यापैकी यशस्वी झाला असं म्हणायला काही हरकत नाही. आजचे जवळजवळ 230च्या आसपास काहीतरी असेल, 230 235. यावेळेस याला की मागच्या वेळेस आम्ही प्रश्न जाणून घेत होतो आणि नंतर कारवाई होत होती. यावेळेस प्रश्न जाणून घेऊन त्याच ठिकाणी कारवाई कशी करता येईल याच्यावरती जास्त जोर दिला होता. म्हणजे लोकांना परत परत हेलपाटे मारावे लागत नाहीत, लगेच त्यांचे प्रश्न मार्गी लागू शकतात. त्यामुळे थोडासा वेळ लागत होता, पण प्रश्न हा 100% मार्गी लावायचा प्रयत्न करत होतो आम्ही. जवळजवळ 80% अर्ज ही निकाली लागले होते. एक 10-1% अर्ज असे आहेत की ज्याच्यामध्ये मार्ग निघू शकत नाही, त्याला मार्ग निघायला वेळ लागणार होता. आणि 10-1% मार्ग प्रकरणं असे असतील की ते येत्या महिन्याभरात त्यांचे निकाली निघतील. याचा फक्त अधिवेशनाच्या तारखा आल्यानंतर पुढचं जनता दरबाराची तारीख ठरवली जाईल, कारण नेमकं मार्चच्या पहिल्या आठवड्यातच अधिवेशन सुरू होईल आणि आपला मानस असा आहे की पहिल्या सोमवारी ठेवायचा. आणि सोमवारी ठेवण्याचं कारण असं आहे की बाजार दिवस असल्यामुळे अनेक सर्वसामान्य जनतेला शहरामध्ये येणं शक्य होतं, तालुक्याच्या ठिकाणी येणं शक्य होतं, त्यामुळे दळणवळणाची साधनं त्यांची सहजासहजी उपलब्ध होतात. त्यामुळे आम्ही सोमवारच्या दिवशी हा जनता दरबार ठेवत असतो. रिपीटेड अर्जांची संख्या 10%च होती, म्हणजे ज्यांचे प्रश्न मागच्या वेळेस मार्गी लागले नव्हते आणि काही असे होते की जे प्रश्न मार्गीच लागू शकत नाही. हे 2-5% अर्ज होते की ज्यांचे प्रश्न इतर तालुका स्तरावरचे नाही आहेत, अशांना आम्ही समजून सांगायचा प्रयत्न केला की योग्य ठिकाणी त्यांना हे अर्ज करावे लागतील. मग काही जिल्हा स्तरावरचे होते, काही राज्य स्तरावरचे होते. त्या पद्धतीने आता कार्यवाही पण आम्ही सुरू केलेली आहे. म्हणजे आजचा जे धीमागतीने झालं त्याचं कारणच असं होतं की प्रत्येकाला जास्तीत जास्त वेळ देऊन त्यांचं निवारण 100% कसं होईल. म्हणजे आमचा कन्सर्न हाच होता. म्हणजे मागच्या वेळेस जवळजवळ 400च्या आसपास आकडा होता, आता आम्ही हा 225च्या आसपास घेऊन आलेलो आहे. आमचा कन्सर्न हाच आहे की येणाऱ्या काळामध्ये जनता दरबारमध्ये कमीत कमी लोकांना यावं लागेल, ह्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करतोय. म्हणजे तहसीलच्याही अनेक केसेस आता त्यांनी निकाली काढलेल्या आहेत. पंचायत समितीच्या जे काही प्रकरणं रखडलेली होती ती काही निकाली निघालेली आहे. अशा पद्धतीने प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे म्हणजे काय म्हणणार की पोलीस खात्यापासून आम्हाला या ठिकाणी सहभाग नोंदवला जातोय. म्हणजे खरेदी विक्रीच्या अधिकारी सुद्धा यामध्ये असतात, रजिस्टर स्वतः असतात, AR असतात, तुमचे ST महामंडळाचे प्रश्न असतात. त्यामुळे असे प्रत्येक प्रश्न निकाली कसे निघतील. यावेळेस प्रकर्षाने बिबट्याचा जो प्रश्न होता तो फॉरेस्टचा मागच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणावर होता. यावेळेस लोकांमध्ये जनजागृती झाल्यामुळे बोटावर मोजणे इतकीच प्रकरणं वन खात्याची आली होते. त्यामुळे शेवटी काही प्रश्न असे असतात की जनजागृती होणं गरजेचं आहे आणि ती करण्याचा आम्ही सर्वजण अधिकाऱ्यांसहित प्रयत्न करतोय. एक पद्धत मी मागेही सांगितलं की जुनी कोरोना काळामध्ये काही पद्धत डिस्टर्ब झाल्या होत्या, त्या नव्याने आता परत आपण इम्प्लिमेंट करतोय. त्यामुळे थोडाफार डिस्टर्बन्स होता, पण आता बऱ्यापैकी सुरळीतपणा येतोय. म्हणजे मागच्या जनता दरबारात येणाऱ्या तक्रारी किंवा समस्या त्याच्या तुलनेत ह्या जनता दरबारात येणाऱ्या समस्या ह्यात जो फरक आहे याच्यावरनं एक लक्षात येतं की बरीचशी कामं आता त्या त्या स्तरावरती मोकळी व्हायला लागलेत की त्या त्या स्तरावरती ती उत्तरित व्हायला लागलेली आहेत. त्यामुळे आमच्यापर्यंत त्यांना येण्याची गरज पडत नाही. आणि आमचा मूळ उद्दिष्ट हाच आहे की पुढच्या काही महिन्यांमध्ये जनता दरबारमध्ये बोटावर मोजणे इतकीच लोक आली पाहिजे, ह्या हिशोबाने आम्ही काम करतोय.
आपली मार्गी लागलेल्या कामांमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. पुढील जनता दरबाराची वेळ अधिवेशनाची तारीख नक्की झाल्यानंतर सांगण्यात येईल, असेही यावेळेस आमदार पाचपुते यांनी बोलताना सांगितलं. आमदार पाचपुते यांनी उपस्थित नागरिक व अधिकारी यांचे सर्वांचे आभार मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.